नमस्कार. जानकीने ऐश्वर्याला मूर्ख बनवलेलं असतं. तिच्या नाकावर टिचून तिने सगळे काही पुरावे अगदी व्यवस्थित मिळवलेले असतात. तेव्हा जानकी स्वतःचा चेहरा ऐश्वर्याला दाखवते. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्याच वेळेला ऐश्वर्या जानकीवर धावत जाणार तेवढ्यात ऋषिकेश मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या थांब, जानकीवर धावत जायची गरजच नाही, कारण तुझ्या पापाचा घडा भरलाय ऐश्वर्या.
तेव्हा
लगेच ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश, जानकी, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही हे सगळं केलं आणि तुम्ही जिंकलात तर नाही, तुम्ही असं जिंकूच शकत नाही आणि मी तुम्हाला असं जिंकू देणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही ऐश्वर्या कधीच हार मानण्यातली नाही. ऋषिकेश सगळं काही रेकॉर्ड करत असतो, पण ऐश्वर्याला मात्र याची अजिबात भनक नसते. ऐश्वर्या नुसती स्वतःला शाणी समजत असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती नुसती बोलतच जात असते. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या गं शांत हो, स्वतःच्या पापाचा पाडा स्वतःच्याच तोंडाने वाचतेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं ना तरी तू मला काहीच करू शकत नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, येणारी वेळच सांगेल मी काय काय करू शकते ते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी हसत असतात. ती दोघंही म्हणत असतात, जाऊ देत ना, हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. ही एक नंबरची बावळट मुलगी आहे हे तर आपल्याला माहितीच आहे ना जानकी. जानकी, हिला एवढं आपण फसवलं तरी या मूर्ख मुलीला अक्कल नाही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए ऋषिकेश जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच तिथे सौमित्र आणि अवंतिकासुद्धा आलेले असतात. सौमित्र आणि अवंतिका येताच सौमित्र ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, ऐश्वर्या, त्या दिवशी तू माझ्या बायकोला किडनॅप केलंस आणि माझ्याजवळून पुरावे घेतलेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुला आम्ही जिंकू देणार नाही ऐश्वर्या, कारण तुझ्या पापाचा आता घडा भरलाय आणि काहीही झालं तरी मी तुला आता जिंकू देत नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या सौमित्राला बोलते, उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस, जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी बघ तुझी कशी वाट लावीन ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू मला कमी समजू नकोस. तेव्हा अवंतिका बोलते, गप्प बस, अगं दुसऱ्यांना किडनॅप करून स्वतःचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतेस तू. आधी चुका करायच्या आणि नंतर मात्र आपल्या चुका कशा लपवता येतील यासाठी प्रयत्न करायचे. त्यापेक्षा ऐश्वर्या या चुका करायच्या तरी कशाला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तू जास्त शहाणपणा करू नकोस हा, आणि माझ्याशी तर या भाषेत बोलायचंच नाही.
तेव्हा मोठ्यानी सौमित्र बोलतो, आवाज खाली, मला तुझ्याशी काहीच बोलायची इच्छा नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला धडा तर शिकवलाच पाहिजे. ऐश्वर्या, आता थोड्याच वेळात बघ काय घडणार आहे ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय घडणार आहे? तुम्हाला काय वाटलं तुम्ही रणदिवे सगळे मला घाबरवाल आणि मी घाबरेन? तर तसं होणार नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, येणारी वेळच सांगेल ऐश्वर्या कोण जिंकणार आणि कोण हरणार ते. ऐश्वर्या, तुझ्या पापांचा घडा तर भरलेलाच आहे, तू तर आता वाचतच नाहीस, बघ तू तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठमोठ्यानी बडबडत असते. तेव्हा मात्र जानकी मोठ्यानी बोलते, ऐश्वर्या शांत हो शांत, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा आता तू संपल्यातच जमा आहेस. कांगावा करून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाहीत ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच माझ्या वाटेला जातेस. तेव्हा जानकी बोलते, मला तुझ्या वाटेला जायची गरजच नाही, कारण तू तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस, ते सर्व थांबव. तुला काय गरज आहे रणदिव्यांना त्रास द्यायची? ऐश्वर्या, आम्ही काय तुझं वाईट केलंय की तू असं वागतेस? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आम्ही जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी काय करणार आहेस? तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, इन्स्पेक्टर साहेब लवकरात लवकर या आणि हिला अरेस्ट करा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे काय चाललंय तुमचं आणि तुम्ही मला अरेस्ट का करताय, मी काय केलंय? तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात आणि बोलतात, Aishwarya Randive, you are under arrest. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, एक एक मिनिट, तुम्ही मला असं अरेस्ट करू शकत नाही. तुम्ही का मला अरेस्ट करताय, जरा तरी विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला तुमच्या विरोधात आमच्याकडे पुरावे आहेत आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला अटक करतोय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, कसले पुरावे? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, पुरावे ना आहेत ना. आणि ऋषिकेश ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐश्वर्याला ऐकवतो. स्वतःच्याच तोंडाने ओकलेलं सर्व सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. त्यामुळे सगळेजण चांगलेच चाट झालेले असतात. सौमित्र बोलतो, वा दादा वा, एक नंबर काम केलंस.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए ऋषिकेश, पहिल्यांदा सांगते ते रेकॉर्डिंग डिलीट मार. इन्स्पेक्टर साहेब, हे मी माझ्या तोंडाने बरळलेलीच नाही. इन्स्पेक्टर साहेब यांनी माझ्याकडून नाही नाही ते वधवून घेतले. इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बस झालं, मला आता काही एक समजून घ्यायचं नाही आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश सोडणार नाही मी तुला. ऋषिकेश, तुझ्या आयुष्याची माती करणार आहे मी. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे, मला आता वाद घालायचा नाही. इन्स्पेक्टर साहेब, या बाईला घ्या आणि इथून निघा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता. आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय लवकरात लवकर मला बंद करायचा आहे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेबांना खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकतात आणि लेडीज कॉन्स्टेबल तिला फरफटत फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन आलेली असते. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश इकडे जानकीला बोलतो, जानकी, ऐश्वर्याला तर आपण जेलमध्ये पाठवलंय म्हटल्यावर तो मास्क मॅन चांगलाच घाबरला असेल, नाहीतर तो काहीतरी आता प्लॅन रचत असेल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश त्याला काय करायचंय ते करू देत, पण आपण त्याला आता जिंकू द्यायचं नाहीये. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला तुझं सगळं म्हणणं पटतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. ऋषिकेश जरा तरी विचार करा. आता आपल्याला प्रत्येक पाऊल नीट विचार करून टाकावं लागेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुझ्या सोबत आहेच, पण काही करून तुझ्या आईचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. तुझी आई त्याच्या ताब्यात आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश ते मी विसरणारच नाही. आता तुम्ही बघा त्याला कशी चांगलीच धूळ चारते ती. नाही ना त्याला उद्ध्वस्त केलं तर नावाची जानकी रणदिवे नाही मी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश आणि जानकी मिळून मास्कमॅनला चांगलंच तुडवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.